श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नुकतंच 2024 हे इंग्रजी नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि या वर्षातील पहिली तिथी ती म्हणजे एकादशी तिथी. 7 जानेवारीला रविवारी एकादशी आहे. ही एकादशी सफला एकादशी आहे. हिच्या नावामध्येच आहे सफला एकादशी, म्हणजे तुम्हाला जर एखाद्या कामामध्ये सफलता हवी असेल, यश हवं असेल तर तुम्ही या एकादशीचं व्रत करू शकता, उपासना करू शकता, तसेच उपास करू शकता. आणि या दिवशी काही उपाय तर हे सुद्धा आपण करायचे आहेत. या दिवशी एका झाडाला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्याला जे काही शनीचे दोष असतील, जर शनीची साडेसाती असेल, पितृदोष असतील, ग्रहदोष असतील तर ते नष्ट व्हायला मदत होणार आहे. सध्या सुरू आहे मार्गशीर्ष महिना, मराठी मार्गशीर्ष महिना आणि इंग्रजी जानेवारी महिना. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर असा हा योगायोग आहे की मार्गशीर्ष महिना आणि त्यामध्ये सफला एकादशी. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या एखाद्या कामामध्ये यश मिळवायचं असेल तर नक्की तुम्ही या झाडाला ही एक वस्तू अर्पण करा. त्यासोबतच तुम्हाला या दिवशी श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. तुमच्याकडे विष्णूंचा जर फोटो असेल किंवा मूर्ती असेल, फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून तुम्ही त्याची विधिवत पूजा करा. त्याला चंदन लावा, अक्षता, फूल अर्पण करा, तुळशीपत्र आवर्जून अर्पण करा. आणि एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत, त्यामुळे आदल्या दिवशीच ही पाने आपल्याला तोडून ठेवायची आहेत. त्यासोबतच आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. जेवढं जमेल तेवढं विष्णूंचं नामस्मरण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्ही किमान 108 वेळा या दिवशी जप करा. त्यासोबतच विष्णू सहस्रनामाचं तुम्ही पठणसुद्धा करू शकता. जर तुम्हाला वेळ असेल तर एकादशीच्या दिवशी तुम्ही विष्णू सहस्रनाम जे आहे तर त्याचं पठणसुद्धा करायचं आहे. आता अशा प्रकारे तुम्हाला विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना धूप दीप निरंजनाने ओवाळायचं आहे. जेवढे आपल्याला शक्य असेल तेवढी विधिवत पूजा करा. मूर्ती असेल तर तिला विधिवत अभिषेक करा. आणि त्यानंतर तुम्हाला या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी संध्याकाळी एका झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. त्यासोबतच त्या झाडाखाली तुम्हाला एक दिवासुद्धा लावायचा आहे. आता हे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. आपल्याला माहीत आहे आपल्या आयुष्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम असतात. त्यापैकी आपले दारिद्र्य नष्ट व्हावे, आपला पितृदोष नष्ट व्हावा, आपला शनिदोष जो आहे तर तो कमी व्हावा, यासाठी पिंपळाच्या झाडाला आपण ही जर वस्तू अर्पण केली तर आपल्याला नक्कीच याचे जे रिझल्ट आहेत तर ते मिळत असतात. आणि सोबतच आपल्याला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद जो आहे तर तो सुद्धा मिळत असतो. पिंपळाचे जे झाड आहे तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभ आणि पूजनीय मानलेले आहे.
त्यामुळे ठराविक तिथी जसं की एकादशी असतील, अमावस्या, पौर्णिमा, तर अशा तिथींना जर आपण पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर आपल्याला आपल्या पितरांचे आशीर्वादसुद्धा मिळतात. आणि जेव्हा आपल्याला आपल्या पितरांचे आशीर्वाद मिळतात तेव्हा पितृदोषापासून आपली जी मुक्तता आहे तर ती होत असते. शनीचा त्राससुद्धा कमी होतो. ज्यांना साडेसाती आहे तर त्यांनी प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. त्याने आपला जो शनीचा त्रास आहे तर तो जो आहे तर तो दूर होतो. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा पिंपळाच्या झाडाला शुभ मानलेले आहे. त्यामुळे आपण या झाडाची पूजा केली तर आपल्याला संपत्ती आणि समृद्धीसुद्धा मिळते आणि असे जे दोष आहेत तर यातून सुद्धा आपली जी आहे मुक्तता होत असते. आता पिंपळ वृक्षाची आपण पूजा का करायची, म्हणजे याच वृक्षाची का आणि यामुळे शनिदोष का कमी होतो हे मी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. फक्त थोडक्यात सांगते की शनिदेव जे आहेत तर त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की जो कोणी पिंपळाची पूजा करेल, नित्यनेमाने पिंपळ वृक्षाची पूजा करेल तर त्याचा जो शनीचा त्रास आहे तर तो नष्ट होईल, त्याला शनीची जी दशा आहे तर त्याचा तेवढा त्रास होणार नाही. तर असं स्वतः शनिदेवांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला पिंपळ वृक्षाखाली ही वस्तू अर्पण करायची आहे. पिंपळाचे झाड हे विष्णूंचे एक रूप आहे आणि त्यामुळे एकादशीला आपल्याला या झाडाखाली ही वस्तू अर्पण करायची आहे. जिथे विष्णू असतात तर तेथे माता लक्ष्मी ही आपोआप येते. त्यामुळे आपण या झाडाची पूजा केल्याने विष्णूंसोबत आपल्याला लक्ष्मी मातेचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होत असतो. एवढेच नाही तर सर्व देवदेवतांचे आशीर्वाद मिळून आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होत असतं. कारण हे जे झाड आहे तर ते दुष्कृत्यांचा नाशसुद्धा करत असतं. तसंच या झाडांमध्ये बऱ्याच देवदेवतांचा वास असतो, त्यामुळे आपल्याला त्यांचेसुद्धा आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला संध्याकाळच्या वेळेला 6:30 ते 7:30 या वेळेला, म्हणजे जी तिन्ही सांजेची वेळ असते, माता लक्ष्मी घरामध्ये येण्याची वेळ आहे, तर या वेळेला करायचा आहे. आणि यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे आणि आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. तुम्ही काळे तीळ घ्या किंवा काळे उडीद घेतले तरीसुद्धा चालतील. सोबतच आपल्याला कणकेचा एक चौमुखी दिवा करायचा आहे आणि जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर तुम्ही निरंजन किंवा पंतीसुद्धा घेऊ शकता. फक्त यामध्ये आपल्याला 4 वाती म्हणजे 4 दिशांना 4 वाती लावायच्या आहेत. यामध्ये तेल जे घालायचं आहे तर ते मोहरीचंच तेल घालायचं आहे. आता जर मोहरीचं तेल घालणे शक्यच नसेल तर तुम्ही कोणतंही तेल घाला, परंतु मोहरीचं तेल घालण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे सर्व घेऊन आपल्याला पिंपळ वृक्षाखाली जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती दिवा ठेवा, दिव्याला प्रज्वलित करा, दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर दिव्याला तुम्ही फुल अर्पण करा, दिव्याला नमस्कार करा आणि यानंतर आपण जे तांब्यामध्ये पाणी घेतलेलं आहे तर ते पिंपळाच्या वृक्षाला गोल प्रदक्षिणा घालत हे पाणी अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा जो मंत्र आहे तर तो सुद्धा म्हणायचा आहे.
आणि यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाचं जे खोड आहे तर ते आपल्याला काळे तीळ थोडेसे अगदी चमच्याभर जरी असतील तरी चालेल, काळे तीळ किंवा काळे उडीद हे अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला खाली बसून त्या खोडाला हात लावायचा आहे आणि माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचं स्मरण करायचं आहे. तुमची जी पण काही समस्या असेल तर ही समस्या सांगायची आहे. माता लक्ष्मीने घरामध्ये अखंड वास करावा अशी प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच तुम्हाला शनीची जर साडेसाती असेल तर शनिदेवांना सुद्धा प्रार्थना करायची आहे की मला तुमच्या साडेसातीतून तारून न्या, तर असं आपल्याला शनिदेवांना सुद्धा मागणं मागायचं आहे. तसेच तुम्ही 7 प्रकारची धान्य घेऊ शकता आणि ही धान्य तुमच्या घरावरून ओवाळायची आहेत. मग तुम्ही त्या 7 धान्यांपैकी कोणतीही 7 धान्य घ्या, गहू, हरभरा, ज्वारी, बाजरी असं घेतलं, त्यामध्ये उडीद घ्या, काळे तीळ घ्या, ही 2 धान्य जे आहेत तर ते आवर्जून घ्या आणि 7 प्रकारची धान्य घेऊन आपल्या घरावरून ओवाळून ही धान्यसुद्धा तुम्ही पिंपळ वृक्षाखाली ठेवू शकता. यामुळे सुद्धा आपल्याला जर काही वास्तूमध्ये दोष असतील तर ते कमी व्हायला मदत होते. आता पिंपळ वृक्षाच्या बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्योदयापूर्वी कधीच या वृक्षाजवळ जाऊ नका, कारण असं म्हटलं जातं की लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी, जिला आपण अवदसा म्हणतो, तर हिचा वास हा सूर्योदयापूर्वी पिंपळ वृक्षाजवळ असतो. म्हणून सूर्योदयापूर्वी कधीच पिंपळ वृक्षाला पाणी घालू नये आणि पिंपळ वृक्षाजवळ जाऊ सुद्धा नये, कारण जर आपण सूर्योदयापूर्वी पिंपळ वृक्षाजवळ गेलो तर आपल्या घरामध्ये दरिद्री येते, गरिबी येत असते. त्यामुळे हा जो नियम आहे तर तो मात्र आपल्याला पाळायचा आहे. तुम्हाला जर शनीची साडेसाती असेल, आता बऱ्याच जणांना पहिलं चरण, कोणाला दुसरं चरण, तर कोणाला साडेसातीचं शेवटचं चरण चालू आहे. तुम्हाला जर खरंच शनीची साडेसाती असेल तर तुम्ही प्रत्येक शनिवारी या पिंपळ वृक्षाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. तसेच पिंपळ वृक्षाला प्रत्येक शनिवारी तुम्ही काळे उडीद किंवा काळे तीळ जे आहेत तर ते अर्पण करा. नक्कीच तुम्हाला शनीच्या साडेसातीचा जो जो त्रास आहे तर तो त्रास होणार नाही आणि शनिदोषातून तुमची मुक्तता होईल.